Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. विमानसेवेच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री येणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूरची बहुप्रतीक्षित असलेली प्रवासी विमानसेवा उद्यापासून सुरू होणार आहे. सोलापुरातील होटगी रोड विमानतळावर दीड हजार लोकांना बसण्यासाठी वॉटरप्रूफ शामियाना उभारण्यात आलाय. उद्या सोलापूरहून गोव्याकडे सकाळी दहा वाजता पहिले फ्लाईट टेक ऑफ करणार आहे. या उद्घाटन सोहळ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे, केंद्रीय हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, पालकमंत्री जयकुमार गोरे उपस्थित राहणार आहेत. तसेच पहिल्या फ्लाईटने जाणाऱ्या प्रवाशांना सोलापूरच्या विविध व्यापाऱ्यांकडून गिफ्ट दिले जाणार आहे. तर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पहिल्या पाच प्रवाशांना बोर्डिंग पासचे वितरण केले जाणार आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली. उद्याचा सोहळा दिमाखदार होणार असून Solapur मुंबई, Solapur तिरुपती, Solapur बेंगलोर या विमान सेवेबरोबरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोलापूरकरांना आणखी काय गिफ्ट देणार याकडे अनेकांचे लक्ष लागले आहे. आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे तसेच जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे कार्यक्रमस्थळी वारंवार भेटी देऊन सूचना देत आहेत. त्यामुळे सोलापूरकरांना उद्याच्या कार्यक्रमाची आणि विमानसेवेची मोठी उत्सुकता आहे. Solapur शहरातील सेटलमेंटमध्ये राहणाऱ्या दीपक जाधव, जुळे सोलापुरातील सचिन होनमाने, वडार गल्लीतील कपिल भांडेकर आणि गोदुताई घरकुलमधील फरजाना शेख या चौघांना पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केले तडीपार. आज सकाळी सहाच्या आकडेवारीनुसार उजनी धरणातील पाणीसाठा पोहोचला तेहतीस टक्क्यांच्या वर. धरणात साठले एक्क्याऐंशी टीएमसी एवढे पाणी. मंगळवारी कारहुणवी सण असल्यामुळे सोलापुरातील कसबा गणपती शेतकरी संघटनेच्या वतीने सायंकाळी काढण्यात येणार बैलजोड्यांची मिरवणूक. Solapur गोवा विमानसेवा उद्यापासून सुरू होत असल्यामुळे गोव्यातून पंधरा महत्त्वाच्या शहरांना तसेच विविध देशांना जाण्यासाठी सोलापूरकरांना गोव्यातून मिळेल पर्याय. Solapur झेडपीने सेस फंडातून तब्बल तीस लाख रुपये खर्चून यशवंतराव चव्हाण सभागृहाचे केले नूतनीकरण. पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आले उद्घाटन.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
I T अभ्यासक अच्युत गोडबोले सोलापुरात म्हणाले, संपूर्ण जग ए आयच्या उंबरठ्यावर, नवनवीन शिका आणि स्वतःला बदलण्याची तयारी ठेवा. शिवराज्याभिषेक दिन सोहळ्यानिमित्त मंगळवारी सोलापुरात सिद्धेश्वर मंदिरापासून काढण्यात येणार पालखी मिरवणूक. सोलापुरातील होटगी रोडवर महिला हॉस्पिटल शेजारील पुलावर ड्रेनेज लाईन टाकण्याचे काम सुरू होणार असल्यामुळे उद्यापासून सहा दिवस हा रस्ता वाहतुकीसाठी बंद राहणार. आषाढी वारीसाठी जिल्हा परिषदेला मिळणार सुमारे साडेनऊ कोटी रुपयांचे अनुदान. सोलापुरातील स्मार्ट सिटीच्या निकृष्ट कामाची चौकशी करण्याची शिवसेना युवा नेते सचिन खुर्दे यांची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी. कोल्हापुरात जिल्हाधिकारी दौलत देसाई यांनी राबवलेली महसूल जत्रा ही मोहीम राज्यात आता माझी जमीन माझा हक्क या नावाने राबवण्यात येणार. मुंबईतील इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजी या महाविद्यालयात मुकेश अंबानी यांनी दिली तब्बल एकशे एक्कावन्न कोटी रुपयांची गुरुदक्षिणा. सत्तावीस जूनपासून आषाढी एकादशी निमित्त विठुरायाचे पदस्पर्श दर्शन चोवीस तास खुले राहणार. मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांची माहिती. पुणे मुंबई हा द्रुतगती महामार्ग दहा पदरीकरणाचा प्रस्ताव, सुमारे चौदा हजार कोटींचा खर्च अपेक्षित.
Kia, movement that inspires.
धुळ्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस, जनजीवन झाले विस्कळीत. Maharashtra त पंधरा ते तीस जून या कालावधीत पहिल्या दोन आठवड्यांपेक्षा चांगला मोसमी पाऊस पडेल, हवामान खात्याचा अंदाज. सुविधांचा अभाव, पिंपरी चिंचवड शहरातील हिंजवडी I T पार्कमध्ये पावसामुळे साचले पाण्याचे तळे.
यापुढे मृत व्यक्तीच्या नावावर बनावट व्यक्ती उभी करून दस्त केल्यास केली जाणार फौजदारी कारवाई, महसूल मंत्र्यांची माहिती. मुंबईतील ईडीने विविध अठरा ठिकाणी केली छापेमारी.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
मिठी नदीचा गाळ पासष्ट कोटींच्या गैरव्यवहार प्रकरणी ईडीने अभिनेता दिनो मोरियासह आठ जणांना पाठवले समन्स. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची खोचक टिप्पणी, म्हणाले उद्धव आणि राजमध्ये जेवढी चर्चा नाही तेवढी प्रसारमाध्यमांमध्ये ते दोघे एकत्र येण्याची चर्चा. तेलंगणा हद्दीत मेडीगट्टा धरणाजवळ गोदावरी नदीत सहा मुले बुडाली, शोध सुरू, अद्याप मुले बेपत्ता. बंगळुरू चेंगराचेंगरी प्रकरणात मृतांच्या नातेवाईकांना दहा ऐवजी पंचवीस लाखांची मदत करण्याची कर्नाटक सरकारची घोषणा. भारताच्या जीडीपीमध्ये शेतीचा वाटा सोळा टक्के तर सेवा क्षेत्राचा वाटा तब्बल पन्नास टक्के.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.